अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. बघा, आपल्या घरातील नकारात्मकता, निगेटिव्हिटी खूपच फैललेली आहे. त्यामुळे प्रत्येक घरातील माणसांचं मानसिक संतुलन बिघडलेले आहे, त्रसलेले आहे, त्रस्त झालेले आहे. तर हे कशामुळे होतं? कारण बाहेर अकावायचा फेरा घरात घरोघरी फिरलेला आहे. निगेटिव्हिटी का फैललेली आहे? तर बघा, हे कलीचं युग आहे. वाईट शक्ती खूप प्रचंड ठिकाणी एक्सेप्ट होते आणि चांगली शक्ती येतच नाही आहे. मग ते कुठे येते? त्या घरात सद्गुरू स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल, फोटो नुसता असून उपयोग नाही, तर तिथे नामस्मरण होत असेल, त्या पद्धतीने सेवा होत असेल तरच त्या घरात इफेक्ट होत नाही आहे वाईट गोष्टीचा. क्वचित झाला असेल एखाद्याच्या निगेटिव्हिटीने तर ती बी बाहेर जाऊ शकते. मग ती कशी जाते, कोणत्या उपायाने जाते, कोणते तोडगे केले पाहिजेत की त्यामुळे आपल्याला ह्याची सुटका मिळेल, तर जाणून घ्या. हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. तर बघा, व्हिडिओ आपल्यामध्ये आधी कुठं क्रॉप न करता संपूर्ण पहा, जेणेकरून जे काही तोडगे असतात ते संपूर्ण ऐकल्याशिवाय तोडग्याची महती कळत नाहीये. हे तोडगे कसे उपयोगात पडतात, कोणत्या दिवशी असतात, हेही महत्त्वाचे असते तितकेच. तर असो, जास्त वेळ घेत नाही, मेन मुद्द्यावर येते. बघा, नवरा बायको सतत भांडणं करत असतील, रोजच्या रोज त्यांचे पटत नसेल, कधी कधी हे वाद खरंच एकोपाला जातात, काहींचे डिव्होर्सही झालेले आहेत. नको त्या फालतू गोष्टीवरून होतं. मग आपण काय करता, नवरा बायकोंच्यात मध्ये शिरायचं का? तर बिलकुल नाहीये. शहाण्या माणसाने नवरा बायकोंच्या भांडणात पडू नये. तर त्यांच्यातील नकारात्मकता जाण्यासाठी जर तुम्ही वैयक्तिक बायको असाल किंवा तुम्ही एक नवरा असाल, पाहत असाल व्हिडिओ, तर काय करायचं, काचेचा बाउल घ्यायचा. काचेचा बाउल घेतल्यानंतर ते स्वच्छ धुयाचा, पुसायचा, त्यात मिठाचे मोठे खडे भरून ठेवायचा, त्यात भीमसेन कापराची एक वडी ठेवायची, उजव्या हातात घ्यायचा, सद्गुरू श्री स्वामी समर्थांचे 108 माळी जप करायचा आणि तो तुमच्या बेडरूममध्ये ठेवून द्यायचा. आता याला वार बघायचा का तर नाहीये, भांडण काही वार बघून करत नाहीये, तसं उपाय हो वार बघून नाही करायचा. तर तो तुम्ही जिकडे तुमचे डोके असते त्या साईडला ठेवा, कारण त्याचं तुमच्या नाकावाटे थोडंसं श्वासात गेलं पाहिजे, तो वास फैलतो. एक पॉझिटिव्हिटी वातावरण मीठ तयार. लक्ष्मीचा वास मिठामध्ये असतो, लक्ष्मी प्रिय आहे. समुद्र मंथनातून ज्या ज्या गोष्टी निघाल्या तर आपण माहीतच असतं, त्या गोष्टी बऱ्याचशाच आयुर्वेदशास्त्रातल्या आहेत, म्हणून आपण धन्वंतरी दिवशी त्याची पूजा करत असतो. तशाच प्रकारे ही गोष्ट आहे. बघा, तुम्ही एक 4 ते 5 दिवसातच तुम्हाला अनुभव दिसेल, तुमच्या घरातील वाद तो कमी होईल आणि नवरा बायको समंजसपणाने नांदायला लागतील. तसंच बघा, घरातील सुद्धा प्रत्येक घरात खोली कोनाकोपऱ्यात अकाबाई दडलेली असते किंवा नकारात्मकता गोष्टी दडलेली असते, कारण घरात एकतरी माणूस नीच क्वालिटीचा असलेलाच असतो. त्यामुळे आपण काय करायचं तर बघा, रोज आपली लादी पोछा करत असतो, ते करताना पाण्यामध्ये हळद, गोमूत्र आणि एक चमचा मिठाचा खडा टाकायचा आणि ती लादी त्यांनी पुसून घ्यायची. रोजच्या रोज करायचं. काही ठिकाणी आमोशाला करता, तिथे रोज करा. मीठ फार महाग नाहीये, हळद फार महाग नाहीये. आपल्या घरात चांगल्या गोष्टी घडण्यासाठी आपण याचा वापर करायलाच पाहिजे. हा वापर जर तुम्ही रोज केला तर तुमच्या घरात बरेचसेच 99.99% तुमचे वाईट विचार, वाईट गोष्टी, निगेटिव्हिटी निघून जाईल. बघा, ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. आता प्रचंड तुमचा इन्कम येतोय पण तो पुरवठीच येत नाही. काहींच्या ठिकाणी इन्कमही नाही आहे आणि पुरवठा पण नाही. मग ह्या लोकांनी कोणती सेवा करायची की त्याने आपली बरकत होईल, लक्ष्मी प्राप्ती होईल. बघा, रोज जर तुम्ही अर्धा तास जर लक्ष्मी प्राप्तीची सेवा महाराजांना अनुसरून केली तर निश्चितच तुमच्या घरी याचा प्रभाव दिसेल. मग काय करायचं, एक वेळा स्त्री सूक्त, एक वेळा पुरुष सूक्त, एक एक वेळा फलश्रुती, 24 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, 24 वेळा विष्णू गायत्री मंत्र, 24 वेळा गायत्री मंत्र आणि 108 वेळा कुबेर मंत्र न चुकता जर पठण केले तर तुमच्या घरात लक्ष्मी जी काही येते तिची वाढ होईल. जी येत नाही ती दरवाजातून कुठून येईल, पण येईलच. अनुभव घ्या, 1 लाख पटीने खात्री देऊन सांगते, ह्याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाहीये. ह्या सेवा आपल्या केंद्रातील आहेत, ह्या सेवा वाया जात नाहीयेत. जिथे जिथे लक्ष्मी प्राप्तीची सेवा केली जाते तिथे लक्ष्मी मातेला यावंच लागतं आणि लक्ष्मी माता एकटी येत नाही. नारायण देवता म्हणजेच आपल्या विष्णू देवतांना घेऊनच येते. जिथे विष्णू नारायणाचा वास असतो तिथे नवरा बायको सुखी, त्यांचं कुटुंब सुखी आणि सगळं घर सुखी राहतं. आता व्यसनाधीनता, बरेचसेच उपाय केले तरी उपाय नाही आले, मग हा तोडगा करून बघा. 21 दिवसांची सेवा करून बघा. बघा, जेव्हा महामृत्युंजय मंत्र, तुम्ही तुमच्या घरी रुद्रयंत्र नाहीये, प्रत्येकाची परिस्थिती इतकी नसते की घराघरी रुद्रयंत्र येतं, मग आपण काय करायचं तर महामृत्युंजय मंत्राचं जल तयार करायचं. आता हे जल कसं करायचं, कोणत्याही वेळेला बसा, ह्या जलाला कोणताही टायमिंग नाही आहे, तुम्ही कधीही तुम्हाला वेळ मिळेल तर बसा, आपल्या नवऱ्यासाठी, भावासाठी, बापासाठी किंवा मग बंधूसाठी, कोण तुमचं नातलग असेल त्यासाठी करणार असेल सेवा, त्या व्यक्तीचं रोज नामस्मरणात सांगायचं महाराजांना की मी ह्या व्यक्तीसाठी करत आहे आणि हा 21 दिवसांची सेवा परमपूज्य गुरुमाऊलींच्या तोडग्यातून हा उपाय मी करत आहे, हा उपाय सिद्ध आहे, मला या माझ्या घरातल्या व्यक्तीला ह्या उपायाचा प्रभाव पडला पाहिजे. तुम्ही एकदा संकल्पयुक्त करा किंवा रोज करताना म्हणा, काय हरकत नाही, 5 मिनिटाचं असते. महाराजांच्या बरोबर बोलायला लाज कसली आले, आपल्या गोष्टी सांगायला काय कधीही लाजायचं नाही, महाराजांना बोलतं राहायचं असतं, महाराजांना हेच खूप आवडतं. आणि सेवा करण्यापेक्षा कधी कधी जरी आपण मन हलकं केलं महाराजांच्या पुढं तर तिथे सुद्धा आपल्याला फलश्रुती मिळून जाते. आणि मग 5 बोटं त्या ग्लासवर तांब्यावर ठेवा, तांब्याचं शक्यतो ते भांडं घ्या, तांब्याचंच भांडं असावं. 5 बोटं असं झाका आणि तुम्ही 108 वेळा महामृत्युंजय मंत्राचे पठण करा. तुम्ही आधी सांगितले महाराजांना कशासाठी करताय, त्यामुळे त्या मंत्रात तेच तथ्य उतरणार आहे आणि ते जल व्यसनाधीनता जो कोण व्यक्ती असेल त्याला ऑन the spot 5 मिनिटाच्या आत प्यायला द्या. तेव्हा बघा त्यांच्यात 21 दिवसापासून त्यांच्यात किती प्रकारे बदल झालेला दिसतोय बघा. तो कुठेही व्यसनाधीनताच्या केंद्रात जायची गरज नाही, कुठल्या औषध आयुर्वेदिक घ्यायची गरज नाही आहे किंवा आपल्या तोंडाचा त्याला मारा द्यायची पण गरज नाही. या गोष्टीने त्याचे व्यसन पूर्णपणे बंद होते. हे जर तुम्ही तोडगे केले ना तर 100% नाही सांगत, 1 लाख पटीने तुमचेच तोडगे असतात. बघा आता मागं सुद्धा मी एक व्हिडिओमध्ये सांगितलेले की नोकरीत आपला पगार महिन्याचा झाला की आपण त्या दिवशी सगळा महाराजांच्या जवळ आणून ठेवायचा, दुसऱ्या दिवशी त्यातले 10-5 रुपये त्यांच्या जवळ एक बाउल करायचे, त्या बाउलमध्ये साईडला ठेवायचे आणि ते सगळे खर्चाला मग चालू करायचे. अशाने काय होते, महाराजांच्या जवळ ठेवल्यामुळे त्याच्यावर आशीर्वाद मिळतो आणि 5-5 रुपये तुम्ही जे बचत करता ते बचत म्हणजे तुमची खरीच लक्ष्मी असते. त्या 5 रुपयांनी सुद्धा कधी मोठं काम होतं हे कळत नाही. ते तुम्ही केंद्रात दान घ्या, एखाद्या तीर्थक्षेत्रात गेला तर तिकडे खर्च करा, ते तुमचा प्रश्न आहे, तुम्ही काय कराल ते, पण जे पगार असतो तो पुरवठी येतोच. असं एकाही आता आजपर्यंत सेवेकऱ्याला झालेलं नाही की हा त्यांनी उपाय केला आणि त्याचा त्यांना रिझल्ट आलेला नाही. तुम्ही पण तो अनुभव घेऊन बघा, खूप प्रचंड उपयोगीचा आहे, तोडगे आहेत आणि खूप उपयोगी पडतातच. मी प्रत्येक तोडग्यानंतर अशी का बोलत असते, कारण खरोखरच हे सिद्ध तोडगे आहेत, हे तोडगे केलेले आहेत, अनुभव आलेला आहे, तोही पॉझिटिव्हिटीने. आणि सगळ्यात शेवट हेही सांगते की हे सगळे तोडगे करताना तुमच्या मनात खरंच सकारात्मक लहरी तयार झाल्याच पाहिजेत आणि त्या गोष्टीनंतरच तुम्हाला यश येणार आहे या तोडग्याचं. नाहीतर तुमचं मन दुःखी खच्ची झालंय आणि करायचं म्हणून करताय, ह्याला अर्थ नाहीये. करायचं म्हणून करायचं नाही, सेवा खरंच मनापासून पार पाडा, तेव्हाच तुम्हाला रिझल्ट मिळेल आणि महाराजांचा आशीर्वाद मिळेल. असं तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. कमेंट खाली तुमचे काही प्रश्न असतील सेवा बाबतीत तेही बिनधास्त विचारा. शेजारी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून उपाय तोडगे स्वामींचे काही असेल ते सगळ्यात आधी तुम्हाला मिळून जातील. सांगितलेली सेवा, झालेली सेवा आपण सद्गुरू श्री स्वामी समर्थांच्या चरणी रुजू करूया आणि आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, सद्गुरू श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा दिवस आनंदाचा, भरभराटीचा.